नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. UPSC 2026चं वेळापत्रक आलेलं आहे आणि याच वेळापत्रकाच्या आधारे आपल्याला तयारी जी आहे तर ती सुरू करायचं आहे. या वेळापत्रकावरून MPSC ने देखील एक बोध जो आहे तर तो घेतला पाहिजे. तर बघूया कधी कोणती परीक्षा जी आहे UPSC ची होणार आहे. बघा, UPSC ची पहिली त्यांनी काय केलेली एक तारीख रिझर्व्ह करून ठेवलेली आहे, ती म्हणजे 10/1/2026. ही तारीख त्यांनी रिझर्व्ह करून ठेवलेली आहेत. काही तारखा 2 दिवस त्यांनी रिझर्व्ह करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे 10 आणि 11 जानेवारी 2026. म्हणजे उद्या जर एखादी परीक्षा घ्यायची ठरली तर ते घेऊ शकतात. UPSC एक्झामिनेशनसाठी रिझर्व्ह आणखी एक तारीख ठेवलेली आहे 17/1/2026, पुन्हा 2 दिवस रिझर्व्ह आहे. बघा, एक ऍक्च्युअल परीक्षा होणार आहे. बघा, combine Jio scientist preliminary examination याची notification 3/9/2025 रोजी येणार आहे. शेवटची तारीख असणार आहे 23/9/2025 आणि 8/2/2026 ला याची परीक्षा एका दिवशी रविवारी जी आहे तर ती होणार आहे. इंजिनिअरिंग सर्व्हिसेस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन 17/9/2025 ला जाहिरात येईल. 7/10/2025 ला शेवटची डेट असेल आणि 8/2/2026 ला याची परीक्षा जी आहे तर ते होणार आहे. ही पण परीक्षा एकाच दिवशी जी आहे तर ती होणार आहे. थोडं आणखी झूम करून घेऊ आपण. ओके, CBI DSP LDC ही परीक्षा याची जाहिरात 24/12/2025 रोजी 13/1/2026 फॉर्म भरण्याची अंतिम मुदत असणार आहे आणि परीक्षा असणार आहे 28/2/2026 ला, म्हणजे 28 फेब्रुवारीला ही परीक्षा जी आहे होणार आहे. 2 दिवस याच्यासाठी रिझर्व्ह ठेवलेले आहे. CISF AC परीक्षा 3/12/2025 ला जाहिरात येईल. 23/12/2025 पर्यंत फॉर्म भरले जातील आणि 8/3/2026 मध्ये एक दिवसामध्ये ही परीक्षा जी होणार आहे, 8 मार्चला ही परीक्षा होणार आहे. पुढचं NDA examination 2026 10/12/2025, तसेच CDS examination ही पण 10/12/2025 ला याची जाहिरात येणार आहे आणि या दोन्ही परीक्षा होणार आहेत 12 एप्रिल 2026. पुढे जी आपली UPSC services जी कोणती इम्पॉर्टंट एक्झाम असते ती म्हणजे UPSC civil services examination 2026 याची जाहिरात 14/1/2026 रोजी येणार आहे, म्हणजे 14 जानेवारीला येणार आहे. फॉर्म 13 फेब्रुवारीपर्यंत चालतील आणि याची परीक्षा होणार आहे 24/5/2025 रोजी, म्हणजे 24 मेलाच याची परीक्षा जी आहे तर ते होणार आहे. म्हणजे आता जशी 2025 मध्ये एक्झाम आहे तर त्याच दिवशी त्यांनी तो कंटिन्यू केलेला आहे, एक दिवस लागेल याला. पुढे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस याची जी पूर्व परीक्षा होती तर ती याच्यासोबतच त्यांनी कंबाईन करून टाकलेली आहे. याचा पण सेम 24/5/2026 लाच ही परीक्षा जी आहे होणार आहे. पुन्हा UPSC ची एक्झामिनेशनसाठी डेट रिझर्व्ह करून ठेवलेली आहे 6/6/2026, 2 दिवस. पुढे IAS ISS examination 2026 11 फेब्रुवारीला त्याची जाहिरात येईल, 3 मार्च पर्यंत जाहिरात चालेल आणि 19 जूनला ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे, 3 दिवस जवळपास चालणार आहे. पुढे कंबाईन जिओ सायंटिस्ट एक्झामिनेशन 2026 याची पूर्वपरीक्षा जी आपण वरती पाहिली तर त्याची मुख्य परीक्षा होणार आहे 20/6/2026 ला.
पुढे इंजिनिअरिंग सिव्हिल सर्व्हिसेस, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची जी परीक्षा आहे मेनची, तर ती होणार आहे 21/6/2026ला, म्हणजे एक दिवस ती पूर्ण चालणार आहे. पुन्हा एक UPSC तारीख रिझर्व्ह ठेवलेली 4 तारीख, ज्याच्यामध्ये कोणती एक्झाम नाही होणार, परंतु त्यांनी रिझर्व्ह ठेवलेली, भविष्यात जर तारीख वरती खाली करायची वेळ आली तर या दिवशी ते परीक्षा घेऊ शकतात. तर CASF central arm police force CAPF याची परीक्षा जी आहे तर ती 19/7/2026ला जी आहे होणार आहे. पुढे कंबाईन मेडिकल सर्व्हिसेसची एक्झामिनेशन 2/8/2026ला होईल. पुढे आणखी एक परीक्षेची तारीख त्यांनी रिझर्व्ह ठेवलेली 8/8. पुन्हा UPSC civil सर्व्हिसेसची जी प्रिलिम जी होणार आहे 24 मेला, त्याची मुख्य परीक्षा होणार आहे 21/8/2026ला. जवळपास 5 दिवस ही जी मुख्य परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. पुढे NDA NA examination 2026 याची मुख्य परीक्षा 13/9/2026ला जी आहे होणार आहे. पुढे CDS examination जे आहे तर ती 26/9/2026ला जे आहे होणार आहे Mains ची परीक्षा. ओके, पुढे रिझर्व्ह फॉर आणखी हे जे 3 तारखा ज्या आहेत त्यांनी रिझर्व्ह ठेवलेलं आहे. इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसची पूर्व परीक्षा ही 24 मेलाच होणार आहे, परंतु याची मुख्य परीक्षा होणार आहे 22/11/2026ला. जवळपास 7 दिवस ही परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. तर हे अशा पद्धतीने UPSC एक्झामचं calendar त्यांनी दिलेलं आहे. आणि आता जेवढ्याही काही एक्झाम कंडक्टिंग बॉडी असतील, जसं की TCS असेल, IBPS असेल, त्याच्यानंतर MPSC असेल आपल्यासाठी, तर या सर्वांनी या गोष्टीची काळजी घ्यावी की तुम्ही जर 2026चे जे काही वेळापत्रक बनवत असाल तर त्यांनी ऑलरेडी दिलेले UPSC change नाही करत. तर या दिवशी कृपया करून कोणीही एक्झाम ठेवण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा मग मेल करावा लागतो, पुन्हा मग एक आंदोलन उभं करावं लागतं, ट्विटरवर उभं करावं लागतं. तर एवढं करू नये. ऑलरेडी UPSC दिलेलं आहे तर त्या तारखेला कुठली सरसेवा येऊ नये, TCS सरसेवा घेऊ नये, IBPS सरसेवा घेऊ नये आणि MPSC त्यांच्या परीक्षा घेऊ नये. तसेच MPSC या वेळापत्रकामधून असा बोध घेतला पाहिजे की 2026चं वेळापत्रक त्यांनी आत्ताच दिलेले, म्हणजे त्यांनी काय केलेले की जो कोणी 2026 मध्ये तयारी करणार असेल तर त्याला एक दिशा त्यांनी देऊन दिलेली आहे. त्याच पद्धतीने MPSC विनंती आहे, तुम्ही आणखी एक महिना घ्या, थोडासा एक महिना आणखी घ्या, परंतु तुमचं 2026चं जे काही calendar असेल तर ते calendar तुम्ही आत्ताच प्रकाशित करा, ज्याच्या माध्यमातून उमेदवारांना कळेल की 2026 मध्ये कशी परीक्षा होणार आहे. म्हणजे कोणी पदवीच्या अंतिम वर्षात असतात किंवा ज्यांना 2026 मध्ये अटेम्प्ट द्यायचा असतो, कारण की MPSC राज्यसेवा जी आहे तर ते आता डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, त्याच्यासाठी 1 ते 1.5 वर्षाचा तुम्हाला इंटिग्रेटेड स्टडी जो आहे तर तो करावा लागतो. तर या सर्व गोष्टी लक्षात ठेवून MPSC देखील 2026 साठीचं आपलं वेळापत्रक जे आहे तर ते जाहीर केलं तर उमेदवारांना त्याचा नक्की जो आहे तर तो फायदा होणार आहे. आता जे 2025 आहे तर ते तुम्ही ॲज it is follow करा, ते दिलेलंच आहे, परंतु 2026चा आणखी तुम्ही एक महिना घ्या, UPSCच्या माध्यमातून शिका. कारण की देवेंद्र फडणवीस यांनी पण मागे घोषणा केली होती की UPSCच्या प्रमाणे जे कसं calendar होतं त्याच पद्धतीने MPSCचं एक्झाम calendar येईल व्यवस्थित. तर MPSCला देखील विनंती आहे की तुम्ही UPSCच्या धर्तीवर 2026चं जे वेळापत्रक आहे तर ते जाहीर केलं पाहिजे. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.